रामकृष्ण हरी नमस्कार. लाईव्हवर सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. नमस्कार, नमस्कार. Vanasptici Olakh ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे बघा. आपल्या लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा. नमस्कार, लाईव्हवर सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आपल्या लाईव्हवर हमेशा कंटिन्यू राहणाऱ्या सुस्वागतम, सुस्वागतम. लाईव्हवर टिकून राहा. लाईव्हवर मी मध्ये मध्ये तुम्हाला आज खूप असे महत्त्वाचे उपाय सांगणार आहे. तर असे उपाय तुम्ही ऐकलेले